नाचत.
अरे भूत असा नाही नाचत. वेशभूषेसाठी आज आपण तीन अशी नावं काढलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव म्हणजे आजच्या मनुष्य काळामध्ये आपण आपल्या देवधर्मांना विसरत चाललोय, तरी आजच्या या वेशभूषेमध्ये त्यांनी देवधर्माबद्दल जी आजची जी जागरूकता जी निर्माण केली आहे त्याच्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो मी.
ए कालीबाई, तीन पासून स्टार्ट करू.
त्यांचं नाव आहे सोनल शेलार, ज्या शिवपार्वती म्हणून वेशभूषा करून आलेल्या आहेत. मी भरत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. टाळ्या होऊन जाऊ दे जोरात. दुसरं आपण नाव घेणार आहोत.
फोटो काढा, फोटो काढा.
आज आपण या जगामध्ये शिवाजी महाराजांना ओळखतो आपण त्यांच्या आईमुळे, आणि अशी भूमिका निभावून आलेले आहेत आपल्याकडे एक छोटेसे कलाकार, त्यांचं नाव अंतरा बेर्डे, या जिजामाता बनून आलेले आहेत. त्यांचा पण मान मी श्री भरत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. तिसरा विजेता हा आपल्या या कलियुग जगा जगामध्ये सर्वांचा लेखाजोखा हा आपण बोलत असतो की आपला वरचा लिहिलेला आहे. तरी तो हॅलो, तरी प्रत्येक माणसाला हॅलो हॅलो प्रत्येक माणसाचा जो लेखाजोखा असतो तो वरचा ठरवलेला असतो, त्याला घ्यायला नक्की यमराज येईलच. आणि असाच आपला एक चिमुकला यमराज बनून आलेला आहे अंश मोरकर. मी शोभा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी देऊन त्याचा सन्मान करायचा आहे.
खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी जो गेटअप केलेला आहे त्याबद्दल खरंच त्याच्या आई वडिलांना सुद्धा एक आभार आहे. आपण पहिल्या दिवसापासून बघत आलोय शेवटच्या दिवसापर्यंत जो रेग्युलर कंटिन्यू येतोय आपल्या इथे नाचण्यासाठी आणि जी एनर्जी आहे त्याच्यामधली ती खूपच जास्त आहे. काय खाल्लं तर काय माहित नाही, पण त्यांनी आज उत्कृष्ट अशी वेशभूषा पण सुद्धा केलेली आहे.
नाचत.
अरे भूत असा नाही नाचत. लहान मुलांसाठी मी सांगतोय, ज्यांनी वेशभूषा केलेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा कोणी इथून रिकामी हाती जाणार नाहीये. प्रत्येकासाठी आपण मेडल ठेवलेले आहेत, ते मेडल देऊन आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. मी प्रत्येक कमिटी मेंबर्स यांना विनंती करेल की त्यांनी पुढे येऊन प्रत्येक वेशभूषा करणाऱ्याला त्याचा सन्मान करावा. पहिलं नाव आहे आयुष साहू, जो सैनिक म्हणून आलेला आहे, त्यांनी पुढे यायचंय. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्याचा मेडल घालून त्याचा सन्मान करायचा आहे. दुसरं नाव आहे सारिका शेलार. सारिका शेलार या दिल्लीवरून आलेल्या आहेत. सारिका शेलार. प्रसादादा जावळे यांना मी विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढचं नाव आहे रुहान जाधव, सर्किट वरून आलेले आहे. मी संतोष शेट्टी यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्याचा सत्कार करायचा आहे.
सर्किट, अरे सर्किट कुठे आहे बघ भाई.
सर्किट मुन्ना किधर है?
Hello
photographer.
Hello. पुढचं नाव आहे संगीत पाटील, जो नागवावरून आलेला होता आपल्याकडे.
हा, सगळ्यांचे.
आता सध्या नाही आहे, तरी मी त्याच्या पालकांना विनंती करेन की त्यांनी मेडल घेऊन स्वीकार करायचा आहे त्याचा. शैलेश शैलेश जाधव यांना मी विनंती करतो की मेडल देण्यात यावं त्यांना. हॅलो. पुढचं नाव आहे पुनीत शेखर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरून आलाय तो.
ए, पाटी पाटी आहे ना, थोडं थोडा.
मी लक्ष्मण गुरव काका यांना विनंती करतो की त्याचं मेडल देऊन स्वागत करायचंय. अतिशय उत्कृष्ट अशी त्यांनी वेशभूषा केलेली आहे. पुढचं नाव आहे सोहम जावळे.
ये ये.
त्यांनी एक एन्व्हायरमेंट बद्दल जी आपल्याला मेसेज दिलेला आहे तो खूप असा छान आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिकचा वापर नका करू असा संदेश दिलेला आहे. तर मी शैलेश बेर्डे यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढचं नाव आहे गौरव रटाटे, वारकरी म्हणून आलेला आहे मुलगा आपल्याला. तरी मी प्रीतम पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. पुढचं नाव आहे अथर्व वाघ. अथर्व वाघ, अथर्व तुझंच नाव घेतोय बाळा. ब्रँड. मी जगताप यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन त्याचं स्वागत करायचं आहे मेडल देऊन.
ए, सगळ्यांना पाठी पण पाटी आहे, पाटी आहे.
पुढचं नाव आहे आराध्या सिंग. आराध्या सिंग या माता बनून आलेल्या आहे. तरी मी शोभा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
बाहेर बाहेर जा.
हॅलो. पुढचं नाव आहे प्रचिती पवार, राधा म्हणून आलेली आहे. मी भरत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
पुढचं नाव आहे स्वरांगी लाड, जी मोंजुलिका म्हणून आलेली आहे. स्वरांगी लाड. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
हे यांना कोणतं रे वाईट ना माग.
पुढचं नाव आहे Antara Berde, sorry sorry hello Anushree Jadhav. Anushree Jadhav Banu म्हणून आलेली आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. पुढचं नाव आहे तेजस्वी म्हात्रे. तेजस्वी म्हात्रे कोरी म्हणून आलेली आहे ती. मी संतोष शिरकर यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन तिचा सत्कार करायचा आहे. पुढचं नाव आहे श्रेयांश वाडेकर. श्रेयांश वाडेकर, श्रेयांश वाडेकर आहे का? मी प्रसाद जावळे यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढचं नाव पालकराई. पालकराई पुढे यायचंय. मी संतोष शिरकर यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
फोटोग्राफर. आता जास्त शूटिंग होईल. एक नवीन ब्लॉग बनवतो.
पुढचं नाव आहे श्रद्धा चौधरी. श्रद्धा चौधरी. मी शैलेश जाधव यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे,
उरतायत की नाही?
कारण तो पहिला असा दिवस होता की ज्यामध्ये कोणी सुद्धा आलं नव्हतं आणि भर पावसामध्ये त्यांनी फक्त एकट्यांनी सुरुवात केलेली होती आणि शेवटपर्यंत इथे कोणच नाचत नव्हतं, ते एकटेच नाचत होते.
कुठे गेली? हा हा मेन फोटो आहे बाई.
त्यांचं कौतुकास्पद त्यांचं जो जे कार्य आहे ते सगळ्यांना आवडलेलं आहे. त्यांचं नाव आहे यतीश जेतपाल. यतीश जेतपाल. मी सुदेश चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. एकदा खरंच जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. भर पावसामध्ये त्यांनी त्यांचं आपलं जे नृत्य दाखवलेलं आहे ते खरंच एक कौतुकास्पद आहे.
पुढचं नाव आहे शुभ्रा बेर्डेचा सत्कार करायचा आहे. समर्थ सावंत यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. समर्थ सावंत, अण्णा चोवीस घंटा चौकांना किधर हो अण्णा?
अण्णा आला.
अण्णा इडली वडा सांबार. मी प्रसाद दादा यांना विनंती करतो की त्यांनी मेडल देऊन त्याचा सत्कार करायचा आहे.
ए ए ए झालं काम तुझं, बाजूला.
जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या चिमुकल्यासाठी. कार्यक्रम सुरू करणार आहोत. तरी तीन अशा महिला ज्या आज खरंच लकी असतील आणि आपल्या घरात एक नक्कीच सुंदर अशी साडी घेऊन जाणार आहेत त्या. सानवीला मी पुढे बोलवतोय. सानवी पुढे यायचंय.
डान्स कर डान्स.
हॅलो, मी सानवीला विनंती करेल की त्यांनी कुठलीही एक चिठ्ठी काढायची आहे आणि थांब थांब थांब. तिने एक चिठ्ठी काढलेली आहे, तिचं आपण नाव पण बघणार आहोत. जे पहिल्या महिलेचं जे नाव आहे त्यांचं नाव आहे सुप्रिया लोट. सुप्रिया लोट ए विंग मध्ये आहे. दोनशे सात रूम नंबर आहेत. केला पुढे बोलवतो आणि एक चिठ्ठी काढण्यासाठी मी तिला विनंती करतोय.
घरची नाही काढायची हा, घरची.
नीट आलं, नीट आलं.
घरची नाही काढायची.
सौरभ आहे का? सौरभ इथे सौरभ असेल तुला नावावर ठेवणार आहे.
एव्हनचा दुसरा माळा फॉर्म मध्ये दुसरी चिठ्ठी लागलेली आहे भारती गोरिवले. भारती गोरिवले.
आई का बाई?
मी श्री भरत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी दुसरी चिठ्ठी कुठे? हॅलो, चिठ्ठी मॅच झालेली आहे आणि पहिली साडी आपण इथे नाव घोषित करणार आहोत भार-, भारती रमेश गोरिवले. साडी त्यांच्या हस्ते देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
ए फोटो काढ, फोटो काढ.
जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. हॅलो, एक मिनिट थांबा, काही थांबायचं आहे तुम्हाला. इथे तुम्ही साडी घ्यायला आलेत पण तुम्ही असेच पुढे जाणार नाहीत, तुम्हाला एक उखाणा तर घ्यायलाच लागेल.
हा.
हॅलो, मी ताईंना विनंती करतो की त्यांनी एक उखाणा घ्यायचा आहे आमच्या दादासाठी, तरी जोरात जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. पहिले शेवटची एक मिनिट असेल, त्यांनी इथे हजर व्हायचंय, नाहीतर त्यांचं नाव कॅन्सल करण्यात येईल. अनुश्री जाधव यांच्याकडून त्यांनी पुढे यायचंय आणि चिठ्ठी काढायची आहे. घे काढ.
काय झालं रे?
एकात एक गेली.
सिंगल काढ, सिंगल.
आता जर मी नाव घेतलं तर जोरात टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण जी दुसरी साडी जी लागलेली आहे त्यांचं नाव आहे वैशाली दाभाडे. आता दोन मिनिटं अगोदरच बोलले होते की नवऱ्याने उचलून आणायचं, आता त्यांनाच उचलून आणायला लागणार आहे. तरी मी त्यांना विनंती करेल की उचलून आणायचं आपल्या त्यांच्या बायकोला. गाणं लावायचं डीजे गायब झाला. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या संदीप दादांसाठी. मी प्रशांतदादा जावळे यांना विनंती करतो की त्यांनी दुसऱ्या साडीचा मान वैशाली दाभाडे यांना देऊन त्याचा मान सन्मान करताय.
ए याला पाठी घे.
त्या फोटोला हार घालते वाकून. संदीपरावांचं नाव घेते, तुझा मॅडमांचा मान.
टाळ्या, जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. ताई, तुम्ही तर येतच अजून वेट करताय.
नऊवारीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, रोशनरावांचं नाव घेते दसऱ्याच्या दिवशी.
वा वा.
पहिले जी आपण चिठ्ठी काढलेली होती ती वेळेत न आल्यामुळे आपण ती चिठ्ठी कॅन्सल करणार आहोत आणि पुढच्या चिठ्ठीसाठी आपण वळणार आहोत. तरी मी अंतरा बेर्डे यांना विनंती करतो की पुढे येऊन त्यांनी एक चिठ्ठी काढायची आहे.
आड भोर.
हॅलो, तिसरी आणि शेवटची साडी आपण काढणार आहोत. काढायची आहे शेवटची साडी. शेवटची चिठ्ठी माझ्या हातात आहे. जी शेवटची जी साडी लागणार आहे त्यांचं नाव आहे अमिता वाघमारे. अमिता वाघमारे.
अरे अरे इथं वाघमारे आले.
अमिता वाघमारे कुठे आहेत? हे तर हरिदास वाघमारे आहेत. हॅलो, साडी देणाऱ्यासाठी नाव घ्यायला लागेल, इकडे उखाणा घ्यायला लागेल.
कान म्हणतात.
हॅलो, त्यांचं काही पर्सनल प्रॉब्लेममुळे त्या येऊ शकलेल्या नाहीयेत, तरी त्यांचे मिस्टर इकडे आहेत, तरी त्यांना
मग काय कांदूरवर ना बोलवत होतो का या?
एक मिनिट, पुढच्या चिठ्ठीसाठी आपण जाणार आहोत. मी त्याला यांना विनंती करेल की त्यांनी एक चिठ्ठी काढायची याच्यातली आणि हा हो तिला मी सांगतोय की कुठलीही एक चिठ्ठी याच्यातली काढायची आहे. काढ कोणती पण.
असा झाला तर
पुढची चिठ्ठी जी लागलेली आहे त्यांना इकडे उपस्थित असणं अनिवार्य असेल, नाहीतर आता टाइम नाही घेणार, असं आपण डायरेक्ट जे रिसिप्ट असेल ती कॅन्सल करण्यात येईल. शेवटचं जे नाव आहे त्यांचं नाव आहे मानसी कदम, बी विंग, दोनशे दोन रूम नंबर, मानसी कदम. अवेलेबल असल्यामुळे तिसरी साडी आपण त्यांना देणार.
मी सुदेश चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना साडी देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यांची स्थिती सुद्धा मॅच झालेली आहे. आजचा आपला हा कार्यक्रम आणि सर्व मान्यवरांचे इथे आपण आभार व्यक्त करत आहोत. आणि उद्या दसरा असल्यामुळे त्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा असतील. आपण दिलेल्या इथे सहकार्याचा सर्वांना लाख मोलाचा आभार व्यक्त करतो मी इथे. आपला हा सहकार्य प्रत्येक वर्षी असाच राहील, असाच आपण इथे सहभाग व्हावे प्रत्येकाने आणि प्रत्येकाने या सहभागामध्ये सामील होऊन प्रत्येकाला एकमेकांना मदत करावी. कार्यक्रम असाच चालत नाही, एकमेकांच्या सहकार्यामुळेच चालतो आणि सहकार्य हा सगळ्यात महत्वाचा आहे.
बंद.
तरी आजचा हा दिवस आपला इथेच संपून मी प्रत्येकाचे आभार व्यक्त करतो असे मी जाहीर करतो. आणि आपला कार्यक्रम, गरब्याचे कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडले, त्याबद्दल परत एकदा आभार व्यक्त करत आहोत.